देव होई जित देवाच्या संगती, पतन पंगती जगाचिया. दोहीकड दोन्ही वाहतील वाटा, करतील साटा आपुलाला. दाखविल परी नाही वरिजिता, आला तोचि चित्त भागावरी. तुका म्हणे अंगी आवडीचे बळ, उपदेश मूळ बीजमात्र. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज प्रपंच व परमार्थ असे दोन वेगळे मार्ग आहेत. त्यातील लाभ व हानी सांगताना अभंगात म्हणतात की, देवाच्या संतांच्या संगतीने जीव देवस्वरूप होतो, पण प्रापंचिक संगतीने मात्र अधपतन घडते. प्रपंच व परमार्थ या सद्गती व अधोगती दोन्ही वाटा आहेत. या मार्गाने जे जीव जातील ते आपल्या मार्गाप्रमाणे पाप पुण्याचा संचय करत जातील. आम्ही दोन्ही मार्ग लोकांना दाखवितो. ज्याला जो मार्ग योग्य वाटतो त्या मार्गाने तो गेला. तुकाराम महाराज म्हणतात, ज्या जीवाला परमार्थाची आवड आहे त्यालाच परमार्थाचा उपदेश केला तर तो सफल होतो, कारण उपदेश हा निमित्त मात्र असतो. रामकृष्ण हरी.